आपल्या अस्तित्वाचा प्रश्न आहे. 3 कमळ दाबून टाका, तुमच्या 5 वर्षाची जबाबदारी सुजय विखे घेतोय मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो. पण एवढा चांगला उमेदवार दिला नगराध्यक्षाला, डॉक्टर माणूस आहे. मी डॉक्टर होतो, माझं डोकं खराब झालं, मी राजकारणात आलो. माझ्यानंतर त्याचं डोकं खराब झालं, तो याच्यात आला. आता ते आवडत नाही. डॉक्टर या नात्याने आम्हाला फायदा हा असतो की माझ्याकडे आलेल्या पेशंटला जेव्हा आम्ही OPDला कागद बनवतो, नाव, वय आणि गाव, जात हे कॉलमच नाही आमच्याकडे डॉक्टरांच्या यादीमध्ये. त्यामुळे मला काही फरक पडत नाही. आजारी आला का त्याला ठीक करून घरी पाठवून देखील निकाल लागेल. राहत्या नगर परिषदेला या तुमच्यासारख्या सर्वसामान्य जनतेच्या आशीर्वादाने 21-0 झालेलं असेल. हे वाचा. भरपूर लोकांना लागणार आहे मी 3 तारखेला. मी अगोदरही बोललो होतो 3 तारखेला निकाल लागला तर अनेक लोक असे मानसिक रोगी होतील, त्यांचा उपचार करू. बरेचसे लोक बिबटे पकडायला पाठवून देऊ आपण. तर आपल्याला लोक लागणार आहेत बिबटे पकडण्यासाठी, तर तुम्ही 3 तारखेला बरेचसे लोक मोकळे करा, जेणे की आपल्याला या कामाला लोकांना लावता येईल. तर आपलं आमचं चाललंय, आमचं माहिती बरोबर. त्याला एवढं कळत नाही की तो उद्या नगराध्यक्ष तुमच्या आशीर्वादाने होणारच आहे. मग त्याला म्हटलं तू सगळ्यात मोठं अवघड काम करून टाकलं, आता तुला सगळे पुढचे 5 वर्ष फुकट ट्रीटमेंट पेशंटला द्यावा लागेल, पैसे घेता येतात. कारण की मग आता ते तर राजकारण करा नाही तर धंदा करा, राजकारण करून धंदा करता येत नाही.
क्रमांक 10 मध्ये ताटे वस्ती येथे आपल्या सर्वांचं उमलतं नेतृत्व उगवते. त्याचप्रमाणे एक माजी खासदार सन्माननीय डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांचं मी आपल्या सर्वांच्या वतीने स्वागत करतो. आपण टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करूया. नव्यानं आपल्या इथं दादांच्या सहकार्यातून की दादांनी आदेश दिले आणि लगेच या ठिकाणी कॅनलवरती तो पूल तयार झाला. एक शेखर धनवटे यांना विनंती करतो आपण दादांचा सत्कार करावा. आपल्या सर्वांची जी गैरसोय होती ती विशेषतः या परिसरातील सर्वच नागरिकांना त्या पुलाचा फायदा झालेला आहे. पुन्हा एकदा टाळ्या वाजवून दादांना धन्यवाद देऊया आपण.
आणि मला फार काही जास्त मी या विषयावर बोलणार नाही, पण मला आठवतं की जेव्हा मी एकुलक्याच्या एस्केपचं काम करायला आलो होतो तेव्हा ताटे वस्तीच्या परिसरातल्या सगळ्या लोकांनी मला थांबवलं आणि म्हणजे दादा आम्हाला आमच्या मुलांना वाकून बोलावं लागतं. आमच्या मुलांना शाळेला जायला अडचण होते, आम्हाला तेवढा एक पूल करून द्या. त्याला झाले बहुतेक 6 महिने, 3 महिने झाले. मी म्हटलं तुम्हाला पूल करून देतो, शब्द आहे माझा. आज तुमच्या पुढे पूल उभा आहे आणि तुमच्या गाडीत जात. मी असं कुठला शब्द देत नाही जो माझ्याकडून पूर्ण होत नाही. जे बोललंय ते करतो आणि जे नाही होऊ शकत ते डायरेक्ट नाही म्हणून सांगतो. खोटे आश्वासन द्यायचं माझ्या रक्तात नाही. माझं काम हे या परिसरामध्ये, मतदारसंघामध्ये तुमच्या माध्यमातून मिळालेली सत्ता, आज तुम्ही मतदान टाकलं, तुम्ही विधानसभेला जवळपास 8व्यांदा म्हणजे 40 वर्ष झाले या राहता परिसराने विखे पाटील परिवारावर प्रेम केलं, तुम्ही आमदार केलं, तुम्ही मंत्री केलं, याचा फायदा तुम्हालाच मिळाला. आणि हेच राजकारण असतं. तुमच्या मताने तुम्ही तुमचं भविष्य ठरवू शकता. लोक येतात, आश्वासन देतात, कोणी म्हणते नातेवाईक आहे, कोणी म्हणतं पाहुणा आहे, कोणी म्हणतं इकडचा आहे, कोणी म्हणतं तिकडचा आहे. या सगळ्या गोष्टींना काय अर्थ नाही. आपल्याला पूल पाहिजे, पूल मिळाला. तुम्ही मला सोलर आयमास सांगितला, आपण बऱ्यापैकी तोही बऱ्याच त्या प्रेशर मधून दिलाय बहुत. रुंदीकरण झाल्यावर म्हणते चाऱ्यांचं काहीतरी करा, चाऱ्यांना 150 कोटी देऊन टाकले. राजकारणामध्ये आपलं मत वाया नाही केलं पाहिजे. हे ठीक आहे, कोण येतंय आश्वासन देतंय, समोरचा कोणी व्यक्ती तुमच्यासाठी काही करू शकत नाही, त्याच्यामध्ये ती ताकद नाही. आणि जरी तो किती कोणाला प्रिय असेल, आपलं मत वाया घालण्यात काय अर्थ. तुमच्याच आशीर्वादाने मी तुम्हाला सांगतो आज की जेव्हा 3 तारखेला निकाल लागेल, राहत्या नगर परिषदेला या तुमच्यासारख्या सर्वसामान्य जनतेच्या आशीर्वादाने 21-0 झालेलं असेल हे वाक्य. आणि हे आपला अति आत्मविश्वास नाहीये, हे आपलं काम आहे. हे जनतेमध्ये मी जेव्हा जातो, माता भगिनींमध्ये मी जेव्हा जातो, शेतकऱ्यांमध्ये मी जातो, सगळं झालेलं. लाडके बहिणीचे पैसे, आज पूर आला त्याचं अनुदान, नुकसान भरपाई, सरसकट पंचनामे झाले. कोणाचं किती केलंय आपल्याला माहिती आहे, पण पैसे सगळे आले. कसला परिणाम आहे? तुम्ही मतदान टाकलं, आपण मंत्री झालो, तुम्हाला पैसे मिळाले. तुमच्यासाठी लढायची जी ताकद पाहिजे ती ताकद जर तुम्ही दिली तर आम्ही तुमच्यासाठी लढू शकतो. महिला म्हणतात आता एक काम करा, प्रदीप मिश्रा महाराजांना आणला, त्यांनाही घेऊन आलो, तोही कार्यक्रम झाला. तर शेतकऱ्याने दिलेला शब्द हा प्रमाण आहे. आणि आज राहता पुढच्या 5 वर्षामध्ये सगळे प्रश्न आपल्याला सोडवायचे. ही सत्ता जी आपल्याला मिळालेली आहे, पालकमंत्री आपण आहोत, तुमच्या आशीर्वादाने आहोत. जलसंपदा मंत्री, आज तुम्ही मतदान टाकलं नसतं, आपण आमदार नसतो, जलसंपदा मंत्री नसतो, हा पूल कोणी दिला असता? नसता दिला. नियमात बसत नाही.
कालव्यावरती पूल हा कोणत्याच नियमात बसत नाही. पण तुम्ही बटन दाबलं, नियम आम्ही ठरवला, लावून टाकला, संपला विषय. इथं नियम येऊ नाही. आपल्या कार्यकर्त्यांसाठी आपण पाहिजे ते करू. काही लोक म्हटले आम्हाला आयमास नाही मिळाला, त्याच्या घरापुढे गेला, तू भांडू नको, तुला आहोत. आणि या परिवारामध्ये आपल्याला कोण आवडतं कोण नाही आवडत हा चर्चेचा मुद्दा नाही. संघटना जर आपल्याला चालवायची असेल, राहताचा विकास जर करायचा असेल आणि तुम्हाला तुमचे प्रश्न सोडून घ्यायचे असतील तर तुम्हाला विनंती आहे की सत्ता एक हाताने आपण 2 तारखेला मतदानाला गेल्यानंतर आतमध्ये गेल्यावर असं जेव्हा मतपत्रिका असते, जेव्हा ते बटन बॅलेट असेल, ते डबडे, 2 डबडे असणार आहेत. ट्रायल झाली का सगळ्यांनी? डेमो झाला? आहेत, आहेत, ठीक आहे, ठीक आहे. तर ते डेमो पाहताना खाली वर कोण नातेवाईक आहे, कोण भाऊ आहे, कोण पाहुणा आहे, काय भानगडीत पडायचं नाही. हा विषय तुमच्या माझ्या कोणाचा काही विषय, हा आपल्या अस्तित्वाचा प्रश्न आहे. 3 कमळ दाबून टाका, तुमच्या 5 वर्षाची जबाबदारी सुजय विखे घेतोय, मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो.
हॅलो, हा ये या.
आपण आता हा ज्या रस्त्याने आलो, कॅनलच्या रस्त्याने आलो, तो रस्ताही आपण घेतलेला आहे, त्याचंही काम होणार आहे. काम हे हळूहळू होत, लगेच अचानक सगळे काम होऊ शकत नाही. तर मला विश्वास आहे की तुम्ही सगळेजण आमच्या सगळ्या उमेदवारांना, आपण एवढा चांगला उमेदवार दिला नगराध्यक्षाला, डॉक्टर माणूस आहे, मी डॉक्टर होतो, माझं डोकं खराब झालं, मी राजकारणात आलो, माझ्यानंतर त्याचं डोकं खराब झालं, तो याच्यात आला. आता ते आमचं आमचं चाललंय, आमचं माहिती बरोबर. त्याला एवढं कळत नाही की तो उद्या नगराध्यक्ष तुमच्या आशीर्वादाने होणारच आहे. पण त्याला म्हटलं तू सगळ्यात मोठं अवघड काम करून टाकलं, आता तुला सगळे पुढचे 5 वर्ष फुकट ट्रीटमेंट पेशंटला द्यावा लागेल, पैसे घेता येतात. कारण की मग आता ते तर राजकारण करा नाही तर धंदा करा, राजकारण करून धंदा करता येत नाही. आमचा हात चालू आहे सगळं. तर आपण सर्व ज्या विश्वासाने काम केलं म्हणून आपण मतं मागायला आलो. मी म्हटलो तो आज यायची आवश्यकता नाही, तर नाही म्हणे दादा चला चला, पूल केला आपल्याला, मलाही पूल पाहायला मिळाला की कोण कुठं चाललंय. तर आपण सगळेजण एक संघ, कोण काय कसं हा विषय नाही. 3 कमळ, या 3 कमळामध्येच आपल्या मुलांचं भविष्य आहे, या 3 कमळामध्येच महिला सुरक्षित राहतील आणि या 3 कमळामध्येच मुलांना रोजगार आहे, या 3 कमळामध्येच शेतकऱ्यांना पाणी आहे. आणि म्हणून आपण कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून आमचे सर्व उमेदवार विजयी करा, एवढीच विनंती करण्यासाठी इथपर्यंत मी आलो. मला पूर्ण विश्वास आहे की माझ्या विनंतीला आपण सगळेजण मान द्याल. आपण सगळे एक परिवार आहोत. आम्ही जेव्हा काम करत असताना, आता पूल बांधताना मी विचार केला का की कोणत्या जातीचे लोक पूल वापरणार आहेत, कोणत्या धर्माचे लोक पूल वापरणार आहेत, हे पाणी रुंदीकरण करताना कोणत्या जातीचा माणूस पाणी वापरणार आहे, हे सगळं मला कळत नाही. डॉक्टर या नात्याने आम्हाला फायदा हा असतो की माझ्याकडे आलेल्या पेशंटला जेव्हा आम्ही ओपीडीला कागद बनवतो, नाव, वय आणि गाव, जात हे कॉलमच नाही आमच्याकडे डॉक्टरांच्या यादीमध्ये, त्यामुळे मला काही फरक पडत नाही. आजारी आला का त्याला ठीक करून घरी पाठवून दे. आता बरेचसे लोकांचे डोके 3 तारखेला ठीक करायचे, ते नंतर करू, आता तो विषय नाही. पण भरपूर लोकांना लागणार आहे मी 3 तारखेला. मी अगोदरही बोललो, 3 तारखेला निकाल लागला तर अनेक लोक असे मानसिक रोगी होतील, त्यांचा उपचार करू. बरेचसे लोक बिबटे पकडायला पाठवून देऊ आपण बघू. तर आपल्याला लोक लागणार आहेत बिबटे पकडण्यासाठी, तर तुम्ही 3 तारखेला बरेचसे लोक मोकळे करा, जेणे की आपल्याला या कामाला लोकांना लावता येईल. तर आपण सर्वजण आलात या विश्वासाने, या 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 नेते आले, ज्या विश्वासाने पण आमच्या सगळ्या उमेदवारांच्या पाठीमागे उभे राहाल हा विश्वास व्यक्त करतो. आपण बऱ्याच वेळापासून थांबून राहिला, त्याबद्दल आपल्या सगळ्यांची मी माफी मागतो. आपण आल्याबद्दल मनापासून आभार. थोडं बसून बोललो, माझी पूर्ण बॅटरी डाऊन झालेली आहे. मला काय, आम्हाला चार्जिंग स्टेशन नाही, काही नाही, आपला बंद आहे, त्यामुळे काही नाराज होऊ नका. कारण की गेल्या 4 दिवसात कोण काय कसं हा विषय नाही. 3 कमळ, या 3 कमळामध्येच आपल्या मुलांचं भविष्य आहे, या 3 कमळामध्येच महिला सुरक्षित राहतील आणि या 3 कमळामध्येच मुलांना रोजगार आहे, या 3 कमळामध्येच शेतकऱ्यांना पाणी आहे. आणि म्हणून आपण कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून आमचे सर्व उमेदवार विजयी करा, एवढीच विनंती करण्यासाठी इथपर्यंत मी आलो. मला पूर्ण विश्वास आहे की माझ्या विनंतीला आपण सगळेजण मान द्याल. आपण सगळे एक परिवार आहोत. आम्ही जेव्हा काम करत असताना, आता पूल बांधताना मी विचार केला का की कोणत्या जातीचे लोक पूल वापरणार आहेत, कोणत्या धर्माचे लोक पूल वापरणार आहेत, हे पाणी रुंदीकरण करताना कोणत्या जातीचा माणूस पाणी वापरणार आहे, हे सगळं मला कळत नाही. डॉक्टर ते नंतर करू, आता तो विषय नाही. पण भरपूर लोकांना लागणार आहे मी 3 तारखेला. मी अगोदरही बोललो, 3 तारखेला निकाल लागला तर अनेक लोक असे मानसिक रोगी होतील, त्यांचा उपचार करू. बरेचसे लोक बिबटे पकडायला पाठवून देऊ आपण बघू. तर आपल्याला लोक लागणार आहेत बिबटे पकडण्यासाठी, तर तुम्ही 3 तारखेला बरेचसे लोक मोकळे करा, जेणे की आपल्याला या कामाला लोकांना लावता येईल. तर आपण सर्वजण आलात या विश्वासाने, या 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 नेते आले, ज्या विश्वासाने पण आमच्या सगळ्या उमेदवारांच्या पाठीमागे उभे राहाल हा विश्वास व्यक्त करतो. आपण बऱ्याच वेळापासून थांबून राहिला, त्याबद्दल आपल्या सगळ्यांची मी माफी मागतो. आपण आल्याबद्दल मनापासून आभार. थोडं बसून बोललो, माझी पूर्ण बॅटरी डाऊन झालेली आहे. मला काय, आम्हाला चार्जिंग स्टेशन नाही, काही नाही, आपला बंद आहे, त्यामुळे काही नाराज होऊ नका. कारण की गेल्या 4 दिवसात.